हाय मैत्रिणींनो, कसं आहे पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे भरपूर? आमच्याकडे तर लय झालाय पाऊस. लय म्हणजे काय असा हे पण नाही, पण बऱ्यापैकी झालाय पेरण्या करायसारखा. तर चला, तनुजा आली आमची काल, मामाने आणून सोडले. आणि येताना काय काय आईनं रानातलं माळवं पण आणले, त्याच्यामुळं आता करायची आपल्याला वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी करायला येत बघा का, घरची वांगी आणली ती, भेंडी आणली, आळूची पानं पण आणली ती. आणि इथं मी केलाय मसाला वांग्याला. आपल्याला भरलं वांगं करायचं आहे मिठातलं. तर मिठाचं वांगं करण्यासाठी मी सगळं साहित्य चिरून घेतलंय. आता ह्याला आपण तळून घेऊया. तनुज, तुला काय म्हणायचं आहे ग?
मला होय, मी म्हणलं मी करणार आहे वांग.
तुम्ही खाल्ल्यावर उजाडलं केल्यावर.
तेच की आजीनं शिकवलंय म्हणल्यावर.
होय, वांग करायला होय.
हम्म, वांग.
आजीनं तुझ्या लईच काय काय तुला शिकवलंय ग करायला?
मग
होय, आजीनं मामीनं नाही का काय शिकवलं?
तेच की मामींनी आजीनं वांग करायला शिकवलं आणि मामींनी भाकऱ्या करायला शिकवलं.
होय
हं, आणि चपात्या तर मला येते त्याच.
होय होय. हां,
आता करू आपण वांग. आजीनं आणलेलो.
घराच्या पाठीमागं त्यानं भैयानं सगळं फळं भाज्यांची झाडं सगळी लावली ती.
सगळी फळांची भाज्यांची झाडं लावली, फुलांची.
त्याच्यामुळं वांगी आणली ती. वांगी बघा किती छान आहे ती आणि बिना औषधाची आहे ती. ह्याला काय औषध नाही, काय नाही, काय नाही.
फक्त लेंडी खत टाकते ही.
हा, लेंडी खत तेवढा टाकलाय ह्याला. आणि आळूची पानं कुठे गेली ग?
कोण नेली आळूची पानं? हाय ते हाय ते
सगळं लावलंय बघा घरच्या घरी. इथं आणली ती आळूची पानं, नाही का?
लय भारी आळूची पानं आली ती, पण चरचरत नाही ते अजिबात सुद्धा.
हम्म, आळूची पानं पण चांगली आली ती. हम्म, देशी पानं आहे ती. त्याला वेगळं काय टाकतच नाही ती, सगळं घरच्या घरी शेणखत टाकलंय त्यांनी.
हम्म हम्म आता करूया वांग.
तर चला आपण करूया वांग. आता सगळं मी भाजून घेते.
हम्म.
आज चुलीवर करायचंय बाहेर.
वाव, करा.
गॅस संपल्यावर मग काय करायचं, म्हणून बाहेर चुलीवर करायचं.
तर कढई तापायला ठेवले, त्यात टाकले तेल.
तेल टाकून घेतले.
हम्म
तर टाकून टाकूया जिरे मोहरी टाकली
जिरे मोहरी.
आणि एक तेजपत्त्याचं कापान टाकलं टाकलंय मी. आणि ही मसाला बारीक केलाय आपण, सगळा भाजून घेऊया ह्याच्यातला. आज आपल्याला भरलं वांग करायचंय बरं का. उरताना आणलं नाही बाहेर सगळं.
भरलं वांग मिठात मिठातलं.
होय,
तर आता आपला मसाला भाजून झालाय, त्याला कलर आलाय मस्तपैकी असा.
आता आपण टाकून घेऊ थोडीशी हळद आणि सब्जी मसाला टाकणार आहे मी त्याच्यात. लय नाही टाकायचा, नॉर्मल टाकणार आहे उगं. आता काय कोथिंबीर नाही याला,
हो.
कारण कोथिंबीर पावसामुळे आल्याच नाही त्या.
हम्म
तर ह्याला आपण त्याच्यात कूट पण टाकून घेऊया. कूट पण त्यातच टाकून घेतले मी. आणि एक चमचा मीठ टाकले.
चवीपुरतं मीठ.
आता हे चांगलं परतलं या, आपण याला ताटात काढून घेऊया आता.
मसाल्याचा कसला भारी वास सुटला आहे ना.
तर याला ताटात काढून घेऊया आपण. मसाला आता गार झालाय, आपण आता याच्यात भरून घेऊया वांग्यात सगळं. आणि वांग कसं म्हणजे वेगळ्या पद्धतीने केलंय मी, तुम्ही पण ट्राय करून बघा वांग कसं होतंय, आम्हाला पण सांगा.
हम्म
आवडलं तर लाईक पण करा.
कमेंट करा महत्वाचं.
हा वांग कसं झालंय,
हम्म
थोडीशी मेहनत लागते मसाला भाजायला, पण वांग चांगलं होतं या.
मी अर्ध भरू का?
मग आता तेलकट आहे बास भरते की मी आता.
बर बर.
आईने आणलेली वांगी ती माझ्या,
मोंगन.
मग टेस्टी होणारच आता. आईने लावली ती वांगी म्हणल्यावर.
हा
ती पाला काढून टाकू काय? आईची टेस्ट उतरली असेल की आता काढू आपण, बघू परत टाकूया.
टाकला मगन. हम्म आता हे शेवटचं वांग दिलं मी.
तुटलं वांग इथं
ऐको हा काय खमंग वास सुटलाय वांग्याचा, वा वा, हाय का नाही?
मग. तर ही चांगली आता वांगी परतून झाली ती, आपण आता राहिलेलं पाणी टाकून घेऊ त्याच्यात. आणि राहिलाय मसाला पण घेऊया टाकून. आता वांग्याचं कालवण तर टाकून घेतले, आता मग त्याला शिजवून घेऊया चांगलं. वर ह्यांनी कामावर नाही, कामावर नाही गावात गेलेले इथे ते.
हम्म. म्हणलं कामावरनं तर मग अशीच आले ते की.
आता ह्याच्यात काय टाकायची गरज नाही, मीठ हे सगळं टाकून घेतलंय आपण पहिलं त्याच्यात.
हम्म
चला आता याला शिजवून घेऊया चांगलं. झालं एकदाशी वांग, चला जेवूया आपण.
हा
काय झालं माग? उरक उरक वाट पाटीस ना जेव्हा किती वाजले ते?
काय झालं वा?
मग वाढायला लागली की आता
साडेआठ वाजल्या.
उरक पाटीस ना काय केलंय?
वांग.
कुठून आणलं वांग?
माझ्या आई आणली ती काल वांगी,
काय वांग देऊन गेले त्या, म्हणजे जावायला मुळे आता औषध दिलं का आणून?
अग बाबो.
हा हा अगरशी जरी असले तर त्यांना म्हणलं होतं की जावायला मुळे परत अजून मुळ्यात हे व्हायचं.
घरची वांगी आहे ती.
हा काय तर बाबा लेकीला काय तर देऊन जायचं बाबा, जावायला खायला घाल असं. दुसरं का नुसती वांगी? हा
वांगी, भेंडी,
भेंडी,
भेंडी दिली की खाताल, पण मला हे आता कसं करायचं, आता खाऊ काय कसं?
परत आळूची पानं.
होय.
आळूची पानं, ही काय पापड्या केलत्या, ज्वारीची भाकरी आहे.
आणि काय केले तू पण आणले त्या पापड्या?
ही आईनं आणलेली आहे त्या, आईनं आणलेली आहे त्या, ही घरी केलेली आहे त्या.
खरं सांग. होय, हे जरा बरं वाटलं मला, पण हे बघून मला असं धक्काच बसला की एकदम.
हा हा
तर असू द्या, रसा पाणी वाढून त्यातलं काहीतरी दे, नाही तर परत सासू रुसायची.
बाई.
थोडं वाट तुकडा त्यातला दणकून घाला जावायला
आई मला म्हणली उलट दणकून घाल वांगी खायला. हा
<laughs>
देऊ बाहेर. काय त्याच्या आईला द्या एक आपली फोड त्यातले थोडेसे, इतकं मग मला थोडस वाढ बाई. हा आता हे आवडलं आपल्याला. बरं असू दे आता, काय सासून आणलेलं परत सासू तिकडे फुगायची, एवढं जावायला प्रेमानं आणून दिलं आणि जावाय माझ्यावर असलं काय बोलायला लागला.
हा
असू दे, खातो आता, काय करता, बोलता येत नाही लय. परत रसवा काढा, फुगवा काढा, त्यात माझं दोन चार महिने जायचं. बरं असू दे ती वाढ बाई, आहे तुझी आहे मला खावंच लागणार आहे मला.
खावाच लागणार आहे तुम्हाला. आई माझी आई म्हणल्यावर खावाच लागणार आहे तुम्हाला.
हा असू दे असू दे, खातो आता.
मग
चला आता
हा.
मी तर खाणार आहे आता वांग.
कोणाला कसं आहे ते तुमचं सगळं बघा, खावा तुम्ही पण, मी पण आता खातो. खाऊ.
आणि आमचं वांग कसं झालं नक्की कमेंट मध्ये सांगा,
<laughs>
हा आता तुम्ही कसं लाईक करा.
आणि आवडलं तर लाईक करा.
हा वांग्याची भाजी, वांग्याची भाजी, त्यांच्या शेतातल्या वांग्याची भाजी म्हणायचं असलं झालं.
तर चला आम्ही पण जेवण करतो. हा
हा. <laughs>
सासूच्या घरची वांगी, हा बिना औषधाची आहे ती, म्हणजे जरा बरंच वाटेल असं वाटतंय मला.
घरची आणि बिना औषधाची वांगी आहे ती.
तर बघूया.
हम्म.
बरं बघा बघा खाऊन बघा, माझ्या आईला बरं वाटेल म्हणे जावाय ना माझं वांग खाल्लं.
हम्म झाले बरं सकाळ करून.
हा
आय-
<laughs>
<laughs>
हम्म हम्म
बघू.
चला.
बरं चला आता जेवूया, तुम्ही पण जेवून घ्या, आम्ही पण जेवून घेतो.
हा, वा वा.
बाय.